छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर दर्जेदार चित्रपट वेगळ्या वेगळ्या दिग्दर्शकांनी खरं तर काढले पाहिजेत. चांगल्या चित्रपटाचं संभाजी ब्रिगेड नेहमी स्वागत आणि कौतुकच करत आलेलं आहे आणि भविष्यात पण करेल. छावा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा चित्रपट म्हणून त्या ठिकाणी उभा महाराष्ट्र पाहतो आहे. परंतु छावा चित्रपटामध्ये छत्रपतींना नाचवताना दाखवणं हा छत्रपतींचा अवमान आहे हे दिग्दर्शकाला कळत नाही का? दिग्दर्शकाचं, निर्मात्याचं किंवा कलाकारांचं डोकं फिरलंय का? संभाजी राजे लेझिम खेळताना नाचतात हे कुठल्या पुस्तकातून घेतलंय आणि हे कुणाच्या डोक्यातली सुपीक कल्पना आहे? संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट काढायचा, 20-25% फक्त चांगलं दाखवायचं आणि मग राहिलेलं 75% मनुवादी मानसिकतेतून शिवाजी राजेंचा असेल किंवा संभाजी राजेंचा असेल यांचा इतिहास बदनाम करायचा, चुकीच्या पद्धतीनं मांडायचा, हे आजपर्यंत कटकारस्थान रचत आलेले आहेत. आणि संभाजी ब्रिगेडचे मावळे म्हणून, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून, संभाजीराजेंचे मावळे म्हणून आम्ही नेहमी विरोध करत आलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास दाखवा. दिग्दर्शकांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या माध्यमातून विनंती करतोय आणि इशारा देतोय, छत्रपती संभाजी महाराज छावा चित्रपटामध्ये लेझिम खेळताना किंवा नाचताना दाखवतायत, तात्काळ हे दृश्य वगळा, अन्यथा महाराष्ट्रातलं एकही चित्रपटगृहाचा आम्ही पडदा ठेवणार नाही. लक्षात घ्या, आम्ही सुट्टी देणार नाही.